बहुत पहले करके रिकॉर्ड किया है वो.
कभी बहुत पहले किया, पहले बहुत पहले किया, बता. अभी का किया हुआ है.
6 महीने पहले का वीडियो और अभी बोलता है कि बहुत पहले गया उड़ करके. हाँ?
एक घंटा पहले का वीडियो हो.
कभी किया बता ना.
इधर देखो, बाहर बोला हम लोग को मालूम वो अंदर ही है.
कभी किया बता. बता कभी किया.
मैं आपको दिखा दूंगा, नहीं है वो इधर. उसको आपको फोन लगा के देता हूँ.
अरे फोन बंद किया, फोन बंद किया हुआ है.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा वादात सापडलाय. यावेळी ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध केलेल्या टिप्पणीमुळे चर्चेत आहे. नक्की विषय काय झालाय व कुणाल कामराबद्दल या व्हिडिओ मार्फत जरा माहिती घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, कुणाल कामराने त्याच्या शो मध्ये दिल तो पागल हे चित्रपटातील एक विटंबनात्मक गाणं गायलं. या गाण्यात 2022 मध्ये शिवसेनेत पडलेल्या फुटीचा उल्लेख करण्यात आलाय. कामरा यांनी या गाण्यात देशद्रोही हा शब्द वापरला होता, जो एकनाथ शिंदे यांच्या विरुद्धचा अपमान म्हणून पाहिला जातोय. कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांचे नाव घेतले नसले तरी रविवारी हा व्हिडिओ समोर आल्यानंतर शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी त्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. कामराच्या शोचे चित्रीकरण झालेल्या ठिकाणीही शिवसेना कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. ही व्हिडिओ कोणती आहे आपण पाहूया. या प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे आमदार मुरजी पटेल यांनीही कुणाल कामरा यांच्या विरुद्ध FIR दाखल केलाय. याशिवाय त्यांच्या अटकेची मागणीही केली जाते. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे कुणाल कामरा यांना धमकी दिली. ते म्हणाले, तुम्हाला फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतातही फिरण्याची परवानगी दिली जाणार नाही. जेव्हा शिवसैनिक तुमच्या मागे येतील तेव्हा तुम्हाला भारतातून पळून जावं लागेल. संजय राऊत, तुमच्याकडे एकही कामगार शिल्लक नाही, म्हणूनच तुम्ही कुणाल कामराला टिप्पणी करण्यासाठी पैसे देतायत. मला तुमची लाज वाटते. कुणाल कामरा, लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला भारतातही फिरणं कठीण करू. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा वादात सापडण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी ते राजकारण, चित्रपट आणि खेळांवरील त्यांच्या मतांमुळे अनेकदा मीडियाच्या चर्चेत राहिलेत. आता कुणाल कामराबद्दल थोडं जाणून घेऊया. कुणाल कामरा हा मुंबईचा रहिवासी असलेला स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याच्या कारकिर्दीची सुरुवात खूप रंजक आहे. लाईव्ह मिंटच्या वृत्तानुसार कामराने कसा तरी त्याचे शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आणि पालकांना न सांगता कॉलेज सोडले. वयाच्या 17व्या वर्षी त्यांनी MTVच्या इन हाऊस प्रोडक्शन टीममध्ये इंटर्नशिप केली. एका वर्षानंतर तो प्रसून पांडेच्या क्रॉकराईज फिल्म्समध्ये प्रोडक्शन असिस्टंट म्हणून सामील झाला, जिथे त्याने 6 वर्ष काम केले. त्याच्या वेबसाईटवर अपलोड केलेल्या त्याच्या प्रोफाईलनुसार त्याने जाहिरात उद्योगात 8 वर्ष घालवली. त्यानंतर त्याने 2013 मध्ये स्टँडअप कॉमेडी करायला सुरुवात केली.
कामरा हा त्याच्या लोकप्रिय राजकीय विनोदी पॉडकास्ट शो शटअप या कुणाल साठी ओळखला जातो, जो त्याने जुलै 2017 मध्ये सुरू केला होता. या पॉडकास्टमध्ये तो त्याच्या पाहुण्यांशी चालू घडामोडी, राजकीय मुद्द्यांसह अनेक विषयांवर बोलतो. या पॉडकास्ट शो मध्ये त्याने अनेक प्रसिद्ध व्यक्तींना आमंत्रित केले, ज्यामध्ये पत्रकार रवीश कुमार, खासदार असदुद्दीन ओवेसी, कन्हैया कुमार, उमर खालिद, शेहला रशीद, जावेद अख्तर आणि अरविंद केजरीवाल यांसारख्या मोठ्या नेत्यांची नावे आहेत. कुणाल कामरा वादात येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. त्याच्याशी संबंधित वादांची एक मोठी यादी आहे. 2 मार्च 2017 रोजी कुणाल कामराने देशभक्ती आणि प्रशासन या शीर्षकाचा त्याचा एक स्टँडअप व्हिडिओ युट्यूबवर अपलोड केलाय. इंग्रजी वृत्तपत्र मिड डे नुसार या व्हिडिओसाठी त्याला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या होत्या. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार 2018 मध्ये मुस्लिम, शीख आणि मॅडम तेरेसा यांच्यावरील विनोद व्हायरल झाल्यानंतर कामरा यांना त्यांचे ट्विटर म्हणजे आत्ताचे एक्स अकाउंट डिलीट करावे लागले होते. शिवाय त्यांचे राजकीय विचार व्यक्त केल्याबद्दल त्यांना मुंबईतील शिवाजी पार्क येथील त्यांचे अपार्टमेंट रिकामी करण्यास सांगण्यात आले. त्यावेळी त्याने त्याच्या अपार्टमेंट मालकाशी झालेल्या संभाषणाचा स्क्रीनशॉटही शेअर केला होता. त्यानंतर जानेवारी 2020 मध्ये कामरा यांनी इंडिगोच्या विमानात पत्रकार अर्णब गोस्वामी यांना भेटून त्यांच्या पत्रकारितेच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. कामराने या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला.
Here I'm asking coward Arnab Goswami questions about his journalism, and he's doing exactly what I expected him to do, is being a coward. First he called me mentally unstable, and now he's saying I'm watching something. Arnab, this is for national interest. I am part of the Tukde Tukde narrative. You should deflate me. You should take enemies of the state down. Arnab, you should have a reply, Arnab. Arnab, are you a coward or are you a journalist?
कृपया ध्यान दीजिए, हम जलपन सेवा शुरू करने वाले हैं। कृपया।
But you do not deserve my politeness. So that you have some emotion or some heart, or you just become human. Just become human. Do that. Do that in your free time. You nationalist.
The हिंदूच्या वृत्तानुसार या घटनेनंतर इंडिगोने त्याच्यावर 6 महिन्यांची बंदी घातली होती. त्यावेळी एअर इंडिया आणि स्पाइस जेटसह इतर विमान कंपन्यांनीही त्याच्यावर अनिश्चित काळासाठी बंदी घातली होती. या बंदीनंतर चित्रपट निर्माते अनुराग कश्यप यांनी कुणाल कामराला पाठिंबा देण्यासाठी इंडिगोने प्रवास करण्यास नकार दिला होता. त्यानंतर ऑक्टोबर 2024 मध्ये ओला कंपनीचे मालक भाविश अग्रवाल आणि त्यांच्यामध्ये सोशल मीडियावर वादविवादही सुरू झाला होता. कामरा यांच्या टीकेने वादविवाद सुरू झाला होता, जिथे त्यांनी ओला इलेक्ट्रिक ग्राहकांच्या निराकरण न झालेल्या तक्रारी आणि परतफेडीशी संबंधित समस्यांवर प्रकाश टाकला होता. आता कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल काय बोलले हे पाहूया.
शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई। मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं।
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
या व्हिडिओबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला कृपया कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.